हाय, जसं की मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्यामध्ये जे फॉर्म भरलेत ते सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहेत पेमेंट. तर माझं कसं झालं आहे ना, मी ऑगस्ट महिन्यामध्ये भरलेला, सोळा ऑगस्टला मी फॉर्म भरलेला, तर माझ्या काल तीस तारीख होती, तीस ऑगस्ट, तर माझे तीस ऑगस्टलाच पेमेंट आले. सप्टेंबर महिन्याची वाट बघायची गरजच नाही पडली. मला तर वाटलं होतं की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये येईल, पण ऑगस्ट तीस ऑगस्टलाच आले माझे पेमेंट. मला खूप आनंद झाला. म्हणजे मला मेसेज वगैरे काय आलाच नाही पेमेंट आलेल्याचा, मला मेसेजच नाही आला. कसं नाही आला काय माहिती, कदाचित लेट येणार असेल व मेसेज वगैरे काय कळलं नाही मला. पण काल मी सहज म्हटलं बाई मला आता जरा खर्चायला पैसे लागतात, म्हटलं किती पैसे आहेत बघावं जरा अकाउंटला माझ्या. बघते तर डायरेक्ट तीन हजार रुपये आलेले माझ्या अकाउंटला. तीन हजार रुपये आले. मग मी नंतर मेसेज पण चेक केला मॅसेंजरमध्ये जाऊन, पण मला काही दिसलाच नाही मेसेज, मेसेजच नाही आला. मग पैसे तर आले तीन हजार रुपये, पण मग मला असं वाटतं ते योजनेचेच आले असतील, तर मेसेज येईल, हा येईल थोड्या वेळाने, म्हणजे असं नंतर येईल मेसेज. कधी कधी लेट पण होतो ना मेसेज यायला. तर माझे तर पैसे आले, तुमचे जर नसतील आले तर तुमचे पण येतील, अजिबात टेन्शन घ्यायची काही गरजच नाही. कधीही अचानक पैसे येतील. तुम्हाला असं वाटत असेल चार दिवसांनी येईल, पाच दिवसांनी येईल, तर त्या आधी दोन दिवस अगोदरच येतात त्याच्या. तर मला असं वाटलं होतं तर माझे आले.
चारू
मी तर माझ्या तन्मयला, माझा तन्मय जुडो क्लासला जातो ना, तर त्याच्यासाठी मला नाईट पॅन्टी वगैरे घ्यायच्याच होत्या, खूप जुन्या झाल्या होत्या. त्याचे बरमुडे दोन दोन वर्षांचे जुने बरमुडे घालत होता तो, तर त्याच्यासाठी पण मी बरमुडे वगैरे घेईल. त्याला ट्युशनला जावं लागतं, तर त्याला बरमुडे पण घेईल आणि नाईट पॅन्टी पण घेईल बिचारायला. टी शर्ट पण त्याचे जुने जुने झालेले आहेत. तर आता जुडो क्लासला वगैरे जातो तर चार लोकांमध्ये जातो, चार पोरांमध्ये जातो, तर त्याला चांगले टी शर्ट वगैरे असलेच पाहिजे.
एकदा
म्हणून मी विचार केला होता की त्याला चांगले असं टी शर्ट वगैरे घ्यावे जुडोला घालून जायला, आणि बाहेर यायला जायला पण त्याला टी शर्ट नाही, तर मी त्या पेमेंटमध्ये ते घेणार माझ्या मुलासाठी. मला तर खूप आनंद होतोय की मी मी प्रयत्नच करत होते की माझ्या तन्मयसाठी काहीतरी मला घ्यायचं आहे, कपडे वगैरे घ्यायचे, पण कसं करावं, चालले तसं चाललं होतं. पण आता माझ्या लाडक्या भावाने मला पैसे पाठवलेत. <laughs> तन्मय पण हसतोय, मला पण हसायला येते. आता पेमेंट आले तर काय, तर आलेत पैसे माझे आलेत, तुमचे पण येतील, हे सांगायचं होतं मला. तर बघा तुम्ही, येईल तुमचे पण लवकरच पैसे येतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.